धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला असून MIM पक्षाचे असदुद्दीन ओवेसी यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन आपण पाठिंबा मागणार असल्याचं अब्दुल रहमान यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला असून डॉक्टर सुभाष भामरे यांना दोन वेळा मतदारांनी संधी देऊन देखील त्यांनी दिलेली आश्वासने पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळे मतदारांचा त्यांच्यावर ते प्रचंड रोष असून या मतदारसंघातील शेतकरी तसेच समाजातील विविध घटकांच्या प्रश्नांसाठी आपण काम करणार असल्याचं सांगत MIMचे असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे पाठिंबा मागणार असल्याचं देखील यावेळी अब्दुल रहमान यांनी सांगितलंय. वंचित बहुजन आघाडी भाजपची टीम बी टीम असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं केला जातो. मात्र सध्या भाजप ए टीम असून काँग्रेस बी टीम आहे. काँग्रेस सत्तेत आल्यावर ते ATM होतील आणि भाजप बी टीम असेल तर बाकी इतर सर्व पक्ष हे स्वतंत्र असल्याचं सांगत विरोधकांकडून होत असलेल्या आरोपांवर अब्दुल रहमान यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर आपण पुन्हा निवडून येऊ लाखोंच्या मतांनी असा त्यांनी दावा केला आहे. कशा पद्धतीने वंचित तो त्यांची हॅट्रिक रोखण्यासाठी हे करणार?
हे बघा, त्यांना या भागातील लोकांनी त्यांना दोन वेळा विश्वास दाखवलेला आहे, परंतु ते विश्वासावर खरा उतरले नाहीत आणि कोणताही समाज घटक असो आणि 100% लोक या मतदारसंघातील त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांना कदापि वोट करणार नाही.
मतदारसंघाच्या विकासाबाबत आपलं काय विजन आहे, थोडक्यात काय सांगा?
हे बघा, मी पहिला जो चिन्ह मागितलेला आहे तो आहे स्कूल बॅग. या जिल्ह्याचे जे आमचे मुलं आहेत त्यांच्या एज्युकेशनचा हक्क आहे. केरळमध्ये जेवढे लिटरसी आहे तेवढे लिटरसी या जिल्ह्यामध्ये मी आणून दाखवणार. जे स्कूल बंद आहे त्यांना चालू करणार, जे खालचे पातळीवर आहे त्यांची पातळी वाढवणार, मॉडर्नाइज करणार, स्कॉलरशिप वाढवणार, लोकांना जे मुलं आहेत त्यांना किट देणार आणि एज्युकेशन सिस्टम नंबर 1 वर पूर्ण देशामध्ये इथे आणणार आणि कोणताही आमचे जे मुलं आहेत त्यांच्या जो एज्युकेशनाचा जो हक्क आहे त्यांना चांगली एज्युकेशनचा सोयी आणि सुविधा मी उपलब्ध करून देणार. नंबर 1 गोष्ट. बाकीचे जे प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, MIDCचा प्रश्न आहे, ग्रामीण भागात वॉटर सप्लायचा प्रश्न आहे, बाकी जे इतर कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळे मी करणार. आणि त्याच्यासाठी करताना हे बघा, मी एक शासकीय अधिकारी आणि सिस्टमॅटिक माणूस आहे आणि मी ऑथर सुद्धा आहे. हे सर्व करताना असं नाही की मी जाणार आणि हे करून दाखवणार ते करून दाखवणार. जर आम्हाला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तर सर्वात आधी शेतकऱ्यांचा मी सर्वे करणार, शेतकऱ्यांच्या काय काय समस्या आणि त्याच्यानंतर समस्याचा हल करणार. सपोज करो धुळ्याचे जे लोक आहेत त्यांचा सर्वे करणार, मालेगावचे लोक आहेत त्यांचा सुद्धा सर्वे करणार आणि या भागातील लोकांची कशी विकास होईल, कशी सौहार्द येईल, कशी शांती येईल, कशी लोकांच्या जीवनमान वर जाईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.